महत्त्वाच्या घडामोडीकडे मराठा आरक्षणावरून पंकजा मुंडे आणि जरांगे पाटील यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. आमरण उपोषण करून आरक्षण मिळत नसतं, कायद्यानंच आरक्षण मिळणार आहे असं वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलं आणि त्यावर जरांगे पाटील चांगलेच संतापले. मी तुमच्या वाटेवर गेलो नाही, तुम्ही माझ्या वाटेवर जाऊ नका असा इशारा जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंना दिलाय.
मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, विधानसभेच्या सदस्यांनी ठराव करायचा, अध्यादेश काढायचा, मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेटमध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा, हे त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. आणि इथे कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यापासून रोखणाऱ्यापैकी आम्ही नाही. आठवा गोपीनाथ मुंडेंचे वाक्य.
ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं, पण आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानलेला नाही, समाजालाही नाही, पूर्ण त्यांनाही नाही. बघतो मी वास, मी ऐकतो स्वतः. शेवटी त्यांना आता पुन्हा त्याच कडे यायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नाविलाज आहे, मग केंद्राचं आहे का नाही, राज्याचं आहे का नाही, त्यांनी नाही सांगण्याची आवश्यकता. जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिणून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल, मिळत नसतं हे जर त्यांना हिणून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा, मिळालंय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही. उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालंय माझ्या उपोषणामुळे झालंय, आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळं राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही.